बघा, अ आणि ब या दोन शहरातील अंतर 405 km आहे. एक आगगाडी सकाळी 8 वाजता अ पासून ब कडे 60 km/h वेगाने जाते, तर दुसरी गाडी सकाळी 8 वाजता ब पासून अ कडे 75 km/h वेगाने निघते. त्या गाड्या अ पासून किती अंतरावर परस्परांना भेटतील असा प्रश्न. त्या दोन गाड्यांची परस्परांना भेटण्याची प्रथमतः वेळ काढा. आणि वेळ काढण्याचं सूत्र बराबर अंतर भागीला वेग. ओके, हे एकूण अंतर लेकरांनो 405, छेदस्थानी दोन्ही गाड्यांचा वेग, जसं की 60 आणि 75. वेगांची बेरीज 60, 75, 405 आणि ही बेरीज 135. हा भाग जातो लेकरांनो 3 म्हणजे 3 तास. अर्थात दोन्हीही गाड्या परस्परांना 3 तासानंतर भेटतील. ओके, मुख्य प्रश्न असा की त्या गाड्या अ पासून किती अंतरावर परस्परांना भेटतील? तर हे आहे अ शहर, हे आहे ब शहर. अर्थात 3 तास याही गाडीनं प्रवास केला आणि 3 तास याही गाडीनं प्रवास केला. लक्ष द्या, यांच्या भेटीची वेळ ही आहे, ही भेटीची वेळ, ही भेटीची वेळ. मग अ पासून किती अंतरावर त्या गाड्या परस्परांना भेटतील? आता बघा, ही जी गाडी ब कडून अ कडे चालली, हिचा वेग आहे 75 km/h. याला गुणीला 3 म्हणजे 3 5 15 1, 225 किलोमीटर अंतर या गाडीने कापलं. तर हिचा वेग आहे 60 km/h. हिनं कापलेलं अंतर 180 किलोमीटर.
गाड्या अ पासून किती अंतरावर परस्परांना भेटतील? अ शहरापासून ब शहराकडे निघालेली गाडी, तिनं कापलेलं अंतर 180 किलोमीटर. ब शहरापासून अ कडे निघालेली गाडी, तिनं कापलेलं अंतर 225 किलोमीटर. प्रथमतः याची बेरीज करा. 180, 225 आणि 405 किलोमीटर येताना दिसते. म्हणून या प्रश्नाचं अँसर काय, तर त्या गाड्या अ पासून किती अंतरावर, तर 180 किलोमीटर अंतरावर परस्परांना भेटतील. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.